नमस्कार, radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत विविध व्यक्तींचा परिचय करून घेत असतो. त्यांनी केलेल्या कार्याविषयीची सविस्तर माहिती आपण व्यक्तिविशेष या सत्रात घेत असतो. आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात एक भारतीय क्रांतिकारक, भारतीय स्वातंत्र्य चळवळीत ब्रिटिशांविरुद्ध लढणारे सर्वोत्तम असे क्रांतिकारक आणि चितगाव कोठार हल्ल्यासाठी ओळखले जाणारे सूर्य सेन यांच्याविषयीची माहिती आज व्यक्तिविशेष या सत्रात घेणार आहोत. सूर्य सेन हे व्यवसायाने एक शालेय शिक्षक होते आणि मास्टरदा म्हणून ते लोकप्रिय होते. 1916मध्ये ते बहरामपूर महाविद्यालयात BAचे विद्यार्थी असताना त्यांच्यावर राष्ट्रवादीच्या विचारांचा प्रभाव होता. 1918मध्ये त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या चटगाव शाखेत अध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आली. सूर्य सेन यांचा समावेश चितगाव गट यामध्ये करण्यात आला. तरुण आणि तापट क्रांतिकारक गट म्हणून त्यांना ओळखले जात असे. अनंत सिंग, गणेश घोष आणि लोकनाथ बाय हे देखील ब्रिटिशांविरुद्धच्या लढाईत सामील होते. असहयोग चळवळीतील ते सक्रिय सहभागी होते आणि नंतर त्यांच्या क्रांतिकारक कारवायांमुळे 1926 ते 1928 पर्यंत त्यांना 2 वर्ष तुरुंगात डांबण्यात आलं. एक हुशार आणि प्रेरणादायी संघटक असलेल्या सेन यांना मानवतावाद हा क्रांतिकारकांचा एक विशेष गुण आहे असे म्हणण्याची आवड होती. 18 एप्रिल 1930मध्ये चटगाव येथे झालेल्या हल्ल्यानंतर 80हून अधिक ब्रिटिश सैनिक आणि 12 क्रांतिकारक या हल्ल्यात ठार झाले. सेन आणि इतर जिवंत क्रांतिकारक छोट्या गटात विखुरले आणि शेजारच्या गावात लपून बसले आणि सरकारी कर्मचारी व मालमत्तांवर त्यांनी छापे टाकले. सेन यांचा जन्म 22 मार्च 1894 रोजी चटगावमधील राऊझन उपजिल्हा अंतर्गत नोआपारा या ठिकाणी झाला. त्यांचे वडील रामानिरंजन सेन हे शिक्षक होते. 1916मध्ये जेव्हा ते मुर्शिदाबादच्या बेरहेमपूर महाविद्यालयात BAचे विद्यार्थी होते तेव्हा त्यांनी आपल्या एका शिक्षकाकडून भारतीय स्वातंत्र्य चळवळीबद्दल शिकले होते. ते क्रांतिकारक आदर्शांकडे आकर्षित झाले आणि अनुशीलन समितीत क्रांतिकारक संघटनेत सामील झाले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर 1918मध्ये चटगाव येथे ते परत आले आणि नंदकानन येथील नॅशनल स्कूलमध्ये गणिताचे शिक्षक झाले. त्यावेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस तेथील सर्वात प्रमुख राजकीय पक्ष होता. सेन यांनी 18 एप्रिल 1930 रोजी चटगाव शस्त्रास्त्रातून पोलीस आणि सहाय्यक दलाच्या शस्त्रास्त्रांवर छापा टाकण्यासाठी क्रांतिकारकांच्या गटाचे नेतृत्व केले. या योजनेत विस्तृत माहिती देण्यात आली होती आणि शस्त्रास्त्रातून शस्त्र हस्तगत करणे तसेच शहरातील संपर्क प्रणाली नष्ट करणे, टेलिफोन, टेलिग्राफ आणि रेल्वेसह या संपर्क प्रणाली नष्ट करणे, ज्यायोगे उर्वरित ब्रिटिश राज्यापासून चटगावला वेगळं करण्यात आलं. तथापि या गटाने शस्त्रे मिळवली असली तरी त्यांनी दारूचा ताबा मिळविण्यात अपयशी ठरले. त्यांनी शस्त्रास्त्राच्या आवारात भारतीय राष्ट्रीय ध्वज फडकावला आणि मग ते त्या ठिकाणाहून पळून गेले. काही दिवसांनंतर क्रांतिकारी गट मोठ्या अपूर्णांक जवळच्या कोपरे या ठिकाणी ब्रिटिश सैन्याविरुद्धच्या लढाईत 12 क्रांतिकारक मरण पावले. त्याचवेळी अनेकांना अटक करण्यात आली, तर काही सेन यांच्यासह पलायन करण्यात यशस्वी झाले. सूर्यसेन हे लपून राहिले आणि एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात राहिले. कधीकधी ते एक कामगार, शेतकरी, एक याजक, घरकाम करणारे किंवा धार्मिक धर्मगुरू म्हणून लपून बसले होते. अशा प्रकारे त्यांनी ब्रिटिशांना पकडले जाणे टाळले. एकदा ते नेत्रसेन नावाच्या व्यक्तीच्या घरात लपले होते, परंतु नेत्रसेन या व्यक्तीने ब्रिटिशांना नेत्रसेन त्यांच्या घरी लपल्याची माहिती दिली. त्यावेळी पोलिसांनी त्यांना 16 फेब्रुवारी 1933 रोजी पकडलं. नेत्रसेनला ब्रिटिशांनी बक्षीस मिळण्यापूर्वी त्यांच्या घरात क्रांतिकारक आले म्हणून त्यांचा शिरच्छेद केला. 16 फेब्रुवारी 1933ला अटक केल्यानंतर त्यांना 12 जानेवारी 1934ला त्यांच्यावर खटला चालवून टांगण्यात आले. त्यांच्या अनेक सहकारी क्रांतिकारकांनाही पकडण्यात आले आणि त्यांना दीर्घकाळ तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली. फाशी देण्यापूर्वी पोलिसांनी त्यांच्यावर प्रचंड अत्याचार केले. असे म्हटले जाते की त्यांचे दात देखील कापले गेले होते आणि जेलरने त्यांचे नखे देखील बाहेर काढले होते, ज्यामुळे मृत्यूसमयी ते वंदे मातरम बोलू शकणार नाही. सेन यांनी शेवटचं पत्र त्यांच्या मित्रांना लिहिलं होतं. त्यातील मजकूर असा होता की मृत्यू माझ्या दाराजवळ ठोठावतो आहे, माझं मन अनंत काळापर्यंत उडत आहे. अशा आनंददायक अशा कबरेवर अशा गंभीर क्षणी मी तुमच्या मागे काय सोडू? फक्त एक गोष्ट, ते माझं स्वप्न आहे, एक सोनेरी स्वप्न आहे, मुक्त भारताचं स्वप्न आहे. अशा या क्रांतिकारकाला 12 जानेवारी 1934 रोजी फाशी देण्यात आली आणि याचवेळी त्यांचा मृत्यू झाला. तर मित्रांनो, हे होते आजचं व्यक्तिविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं व्यक्तिविशेष हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.